तर ती चूक मी शंभर टक्के केलेली आहे. मी भेटा गाठीवाला नाही आणि मी कोणाच्या बापाला भेट नाही. काय म्हणलोय, माफ करा, कोणाला माफ करा? तर ती संतगिरी तुम्हालाच लखलाभ. मी हरिभक्तपरायण नाही, परंतु तुम्ही मोठे संत आहात असं मला वाटायला लागलं. मला तुम्ही अंतर पाडण्याचा प्रयत्न केलाय. मी संतोष देशमुख आणि somnath suryawanshi याच्यामध्ये कुठेही फरक केलेला नाही. आणि मला वाटतं जे माझ्यावरती टीका करतायत ते वाकोडे दादा यांच्या कुटुंबियाला भेटायला गेले का हे मला माहीत नाही. सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला पहाटे अडीच वाजता जाऊन मी स्वतः भेटलेलो आहे. त्याच्यानंतर विजय वाकोडे बाबा बाबा माझे त्यांना बाबांचे चिरंजीव रवी कांबळे आणि त्यांचे सर्व फॅमिली यांना घेऊन जाऊन मुख्यमंत्री महोदयांची त्यांची भेट घालून दिली. सभागृहामध्ये ज्यावेळी बोलत असताना सोमनाथ सूर्यवंशी कुटुंबात दहा लक्ष रुपयाची मदत, त्याच्यानंतर विजय वाकोडे साहेबांना जी लाखाची मदत जाहीर केली होती ती दहा लाखाची करण्यात यावी हे सुद्धा मी स्वतः सीएम साहेबांकडनं त्या ठिकाणी काम घेतलं आणि या संपूर्ण कुटुंबात भेट मी तिथे घातली. सोमनाथ सूर्यवंशी कुटुंब मात्र आमच्या बरोबर आलं नाही हे मान्य करो. आणि जो लॉंग मार्च निघाला होता दोन्हीपासून तर तो जवळपास पंचवीस दिवस आला. माझं जितेंद्र आव्हाड साहेबांना एकच म्हणणं आहे, आव्हाड साहेब या पंचवीस दिवसामध्ये तुम्ही एकदा तरी त्यांचे संपर्क केला का हो? क्लेशकारक आंदोलन हे विजय वाकोडे यांचे चिरंजीव आणि हे सर्व मंडळी भीमराव हत्ती आंबेरेसह सगळेजण करत होते. त्या प्रत्येक वळणावर, त्या प्रत्येक वाटेवर मी त्यांच्याशी संपर्कात होतो आणि त्यांचं नंतर बाबा आपण हे कुठंतरी संप थांबवलं पाहिजे, मुख्यमंत्र्यांकडे जाऊन एखादा प्रश्न जो जटिल आहे जाऊन मार्ग काढणं चूक असेल तर ती चूक मी शंभर टक्के केलेली आहे. तुम्ही आता कधी लॉंग मार्च झाल्याच्या नंतर बोलताय, परंतु तुम्ही माहिती घ्या. आणि मी स्वतः मला तुम्ही अंतर पाडण्याचा प्रयत्न केलाय तर सकाळी झोपेतून उठल्यापासून माझ्या दरवाजाच्या गेटपासून किचनपर्यंत सर्वच्या सर्व दलित बांधव माझ्या बरोबर असतात. त्याच्यामुळं मला दलितांच्या बाबतीतला कनवाळा वगैरे दाखवण्याची काही गरज जितेंद्र आव्हाडांकडून नाही. आणि संत वगैरे असा शब्द त्यांनी वापरलाय, तर जितेंद्र आव्हाड साहेब ज्या चिमुकलीवरती बदल बदलापूरमध्ये बलात्कार झाला, जे अतिशय दुर्दैवी घटना घडली, त्याचा akashy shinde आरोपी, त्याची वाहवा करणारे तुम्ही राष्ट्रीय संत असाल तर ती संतगिरी तुम्हालाच लखलाभ. मी हरिभक्तपरायण नाही, परंतु तुम्ही मोठे संत आहात असं मला वाटायला लागलं. अक्षय शिंदेची वाहवा करणं म्हणजे हे कोणत्या मेंटॅलिटीचे आहेत आणि राजकारणासाठी कोणत्या थरावर जाऊ शकतं, तर त्याचं सर्टिफिकेट देण्याची आवश्यकता नाही. आणि अंजलीताई दमानिया आणि सुषमाताई या दोन्हीही माझ्या भगिनी आहेत, महिला आहेत, त्यांच्याबद्दल मी काहीही बोलणार नाही, त्यांचा मी नितांत आदर करतो. परंतु जितेंद्र आव्हाडांनी दुसऱ्याला विनाकारण फुकटचं शहाणपण शिकवण्याचे गप्पा करू नयेत. मी स्वतः सगळ्यांचा कैवारी आहे असं तुम्ही मानू नका. आणि माझ्या स्वतःच्या मतदारसंघातला दलित बांधव पंच्याण्णव टक्के माझ्याबरोबर आहे, हे कालच्या निवडणुकीत सुद्धा सिद्ध झालेलं आहे. हे बघा, मी जे माफ करा कोणाला म्हटलेलं आहे, तुम्ही त्याची बाईट, मला वाटतं मी जे केलेलं स्टेटमेंट आहे ते त्याच्यातला काही पार्ट काढलेला आहे. मी काय म्हणलेलं आहे, जे ऍक्शन मोडमध्ये जेवढे व्हिज्युअल्स दिसलेले आहेत तेवढेच पोलीस तुम्ही सस्पेंड करा, आणि जे ऍक्च्युअल ऍक्शन मोडमध्ये दिसलेले नाहीत त्यांना थोडंसं विनाकारण त्यांचे नावं घेऊ नका, हे माझं वाक्य आहे. परत एकदा माझं मत आहे की चेक करावं, रिचेक करावं. आणि तिथं सर्व भीमसैनिक होते, आमचे बांधव होते, आरपीआयचे कार्यकर्ते होते, भीम आर्मीचे कार्यकर्ते होते, दीपक केदार साहेब, त्यांच्याशी सुद्धा माझं बोलणं झालं. आणि आम्ही विनंती केली त्यांना हात जोडून पाया पडून, एखाद्या आंदोलकांना विनंती करणं, पाया पडणं आणि या बाबतीमध्ये मुख्यमंत्र्यांना काही निर्णय घ्यायला लावणं, तर ठामपणे मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला ना, सर्वोच्च सभागृहामध्ये डिक्लेअर केला ना, आणि त्याची चौकशी आता ज्युडिशियल चौकशी सुद्धा लागली ना, याच्यापेक्षा कोणतं पाहिजे. आणि एक ते पोलिसांच्या वरती एफ आय आरच्या बाबतीमध्ये बोलल्याच्या नंतर मी त्यांना म्हणलं की स्वतः पोलीस त्यांच्यावरती एफ आय आर करून घेत नाहीयेत, तर दलित बांधवांना म्हणजे तिथले वाकोडे साहेबांचे चिरंजीव अक्षय ना, आकाश अक्षय असं त्यांचं नाव आहे, ते रवी सोनकांबळे, भीमराव हत्ती आंबिरे आणि तिथल्या महिला भगिनी या सगळ्यांना मी विनंती एक केली की तुम्ही जर पोलीस त्याच्यामध्ये एफ आय आर करून घेत नसतील तर एकशे छप्पन तीन कलम केंद्र सरकारने मोकळं ठेवलेलं आहे, आणि एकशे छप्पन तीन मध्ये जर कुठे एफ आय आर घेतला नाही तर त्याच्यामध्ये, कारण त्याही घटनेला आता दोन महिने होत आले, तीस दिवसाच्या नंतर एफ आय आर होऊ शकते त्याच्या बाबतीत, तर एकशे छप्पन तीनचा वापर करा अशा प्रकारची विनंती केली. माझं स्टेटमेंट नीटनाटकं पाहिलं नाही आणि जितेंद्र आव्हाडांसारख्या राष्ट्रीय संतांनी अपुऱ्या माहितीवरती बोलावं याच्यापेक्षा मोठं दुर्दैव नाही असं मला वाटतं. मी म्हणतो ना, मोडून तोडून तेवढीच क्लिप काढली गेली. मी काय म्हणलोय, माफ करा, कोणाला माफ करा? जे लोक ऍक्शन मोडमध्ये, कारण तिथले एस पी, I जी ते डी I जी काय डी I जी त्यांनी स्वतः ज्यावेळेस आंदोलकांनी मागणी केली त्यावेळेस जे लोक तिथे इन ऑन कॅमेरा दिसतायत, त्या कॅमेऱ्यामध्ये दिसतायत, तेवढ्या लोकांना सस्पेन्शन करावे अशा प्रकारची मागणी होती. त्याप्रमाणे ते सगळे लोक आणि मुख्यमंत्र्यांनी, हे बघा, अशा कोणत्या एका गंभीर प्रकरणामध्ये राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या परवानगीशिवाय होत आहे का? त्यावेळेस आम्ही बी म्हणलो आंदोलकांची ही मागणी बरोबर आहे, सस्पेन्शन करा, परंतु जे कुठेच नाहीत, रेकॉर्डवर नाहीत, त्यांचं सस्पेन्शन जर करायचं म्हणलं तर उद्याच्याला म्हणजे पोलीस बलाच्या म्हणजे मनोबलावरती परिणाम होईल अशा प्रकारचं वाक्य मी तिथं वापरलेलं आहे, आजही वापरतो. यात काय चूक आहे? जर चूक असेल तर कोणीही जोडा काढा, परंतु चूकच नाहीये. माझी अजूनही भूमिका कुठेही सौम्य वगैरे नाही. अंजलीताईंचं मी आजही आदर करतो बरं का, आणि मी एवढा छोटा भेटा नाही, याची भेट झाली त्याची भेट झाली, मी भेटा गाठीवाला नाही आणि मी कोणाच्या बापाला भेट नाही.